अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तारक मंत्र आपण नेहमी ऐकतो, तारक मंत्र आपण म्हणतो, हा स्वामींचा मंत्र आहे. पण भक्त हो, आपणाला माहीत आहे का नेमका तारक मंत्र याचा अर्थ काय आहे? तर आजच्या भागामध्ये मी तारक मंत्र याचा अर्थ तुम्हाला सांगणार आहे. जो कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या स्वामी सेवेत रुजू झाला आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपले जुने स्वामी सेवेकरी ज्यांना माहीत असेल किंवा ज्यांना माहीत नाही या सर्वांसाठीच आजचा हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये तारक मंत्र म्हणजे काय हेच मी सांगणार आहे. भक्त हो, जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करत असतात. स्वामींनी आपल्याला अनमोल अशी भेट दिली आहे तारक मंत्र देऊन. तारक मंत्र याचा अर्थ हा असाच आहे, तारणारा म्हणजेच स्वामी आपल्याला कायम संकटातून तारून नेतात. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच विचारही करू शकत नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती आहे. हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरामध्ये एक मानसिक बळ येते ते. आणि हो, जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटलात तर खूपच बळ येते. एक वेगळ्याच प्रकारची शक्ती आपल्या शरीरामध्ये संचारते. हा माझाच नव्हे तर आपल्या सर्व स्वामी भक्तांचा अनुभव आहेच. या मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त ह्या वचनांवर, स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही अगदी सहजरित्या मिळवून जाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र तुम्हाला म्हणतील, तुमचे नातेवाईक तुम्हाला म्हणतील, असे तू काय करतो रे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होत आहे. त्यावेळेस भक्त हो, मनातल्या मनात स्वतःलाच बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत. ह्या जगाचा जो एकच मालक आहे, ह्या जगात झाडांची पानेसुद्धा हलवितो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे आहेत, होते आणि राहणार आहेत. तरी मी एक परत विनंती करते की सर्वजणांनी हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. हा म्हणत असताना एका वाटीत पाणी घ्यायचे आहे. भक्त हो, तारक मंत्र म्हणण्याची जी पद्धत आहे ती आता मी तुम्हाला सांगत आहे. हा मंत्र ज्यावेळेस तुम्ही म्हणण्यासाठी बसता त्यावेळेस स्वामींच्या समोर बसायचे आहे आणि एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, समोर अगरबत्ती लावायची आहे आणि त्या अगरबत्तीची विभूती त्या वाटीमध्ये पडेल अशी ती वाटी ठेवायची आहे.
त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. त्यातील थोडीशी विभूती घेऊन हे जल आपल्याला घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचे आहे. आणि बघा, अनुभव स्वतःच अनुभवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत आणि आपणच त्यांना ओळखू शकत नाही. इतकी अगम्य असे ताकद तारक मंत्रामध्ये आहे. ही विभूती अगदी थोडीशीच घातली तरी चालते. त्यानंतर आपल्याने हे सर्वजणांनी तीर्थ म्हणून घ्यायचे आहे. भक्त हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला अगदी मनापासून आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा भाग इथेच थांबविते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.